कोल्हापुरात आलो. हे माधुरी हत्तीची घटना ऐकून का मनाला लईच वाईट वाटलं बरं का. असं की मन भावूक झाल्यासारखं झालं. असं व्हायला नको होतं बरं का. कोल्हापूर कागल पास करून निघालो तसंच पुढं आता मग काय, कर्नाटक राज्याचा चेकपोस्ट लागला. दीडशे रुपयाची दक्षिणा पावती फाडली टीपी. कुठं अडवलं तर अडचण नको, डोक्याला ताप. एकदाच पोहोचलो निपाणीत. बघतोय तर काय, मला वाटलं हे खरंच एअरपोर्ट आहे का काय की. अं, भारी बनवलंय बरं का हे विमान. त्यासाठी खास थांबलो तिथं. जरा व्हिडिओ काढला इथं, निघालो पुढं. निपाणीच्या आलो पुढं. कशाचं काय घेतलंय हो का साईडला. आपल्या गाडीचे कागदपत्र ओके, टीपी फाडलाय आपण, त्याची पावती आहे दीडशे रुपयाची. तरी म्हणतं एंट्री देऊ. मग काय, काढली शंभरची नोट, केली सुरुंगळी आणि घातली साहेबाच्या खिशात. खिशातच घातली बरं का. पुढं निघालो बरं का. हे पूल बघा ना, इथं घाट आहे ना नदी आहे ना समुद्र आहे, काय नाही. नेमकं हे पूल बांधलंय कशासाठी काय कळलंच नाही बरं का. जाऊ द्या, सरकारी प्लॅन असेल पुढच्या पन्नास वर्षाच्या पुढचा. शेवटी इंजिनियर सांगेल ते खरंच. हे हॉटेल बघा एकदम खतरनाक दिसतंय. असं बंगला टाईप एक नंबर हॉटेल आहे. आपण काही गेलो नाही तिथं, आपल्याला परवडतच नाही. परत महाराष्ट्र बाउंड्रीला लागलो गडहिंग्लजच्या रोडला. तर हे बघा आपल्या महाराष्ट्र सरकारची प्रीमियर बस. थोडा चढ लागलाय. कशाचं काय बका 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 धूर काढते ही. शेवटी प्रीमियर बसच म्हणायचं की हो. बाकी घ्या समजून. एकदाच गडहिंग्लजमध्ये पोहोचलो. छत्रपतीचं दर्शन झालं, मनाला बरं वाटलं. दिलेल्या ॲड्रेस प्रमाणे बरोबर पोहोचलो बघा जाग्यावर. गाडी खाली केलो एकदाच. चला तर मग पुढच्या ट्रिपला भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.